माझं काम तुम्ही मला नका शिकवू.
तू नको शिकू मला, मग काय उगाच टोकून आली तू माझी तू. हा, तुला काम करायचं कळत का तुला?
बसायचं. नाही कळत.
कळत नाही ना?
हा.
तुझं तुझा मला मी करतो काम मी.
करा.
शहाणपणा करायचं निसता.
ओ बाबा बाबा.
काय का बाबा, गबस तू. मी बोलतो माझ्या बायकोला बोलतो मी, गप्प. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकतात तुम्ही आता हे आमचे मोठे अंश चालणे अभ्यास चालू आहे. आणि इकडे सध्या आमचं काय चालू आहे?
खिचडी.
हा, आज खिचडी आहे.
खिचडी.
आज खिचडीवर आम्हाला ठेवायचं आहे.
खिचडी.
हे आले आमचे कोण? वय.
आम्ही रामू काका गेम खेळतो.
रामू काका गेम खेळतो मी. ठीक आहे, तर पटपट बनवा.
खिचडी.
हा, खिचडी.
आधी म्हणा. शी.
कसा आवाज आला?
पप्पा.
खाण्याला.
पप्पा.
हे बघ काय.
ही कॅमेरा चेंज कसा केला?
हा,
येवाला.
तुम्ही पटपट बनवा बरं का.
पटपट बना. आम्हाला लई भूक, आम्हाला भूक लागली.
पटपट बनवा, तसलं बघायचं नाही माझ्याकडे.
माझ्याकडे बघायचं नाही.
कसलं?
तसलं काय म्हणतो?
कसलं?
काय म्हणतो, उघडीटवणी बघायचं नाही. हा, तुमचा अभ्यास किती राहिला रे बाळा?
लय राहिलाय.
लय राहिलाय. पटपट उरका. आणि तू आहे ना, टाइमपास करू नको तू. पग पग
डब्बल डब्बल डब्बी.
मला बी खोकला यायला लागला रे.
खोकायचं नाही.
बाळा, तुम्ही जरा बंद करा ते. हा.
खोकायचं नाही.
मग काय करायचं?
खोकायचं नाही.
काय करायचं मग?
काय करायचं तू सांग.
हं? सांग ना बाबा, तुम्हाला काय वाटतं बाबा? म्हणजे मी काय मुद्दामून करतोय का काय करतोय, तुम्हाला असं वाटत नाही ना, माझ्या जीवाची येताना मी मला समजत ग, कुणाला समजत?
करतात असं. यातना.
येताना का वेतना?
वेदना आणि यातना वेगळं वेगळं शब्द.
ते मला काय समजत नाही त्या गोष्टी, त्याच्यामुळे काय.
अर्थ एकच आहे पण शब्द वेगळे.
मी हा येडा.
मला कोण येणार म्हणे?
मी येडाच आहे मी. करणार चपे?
तांदूळ.
तांदूळ खायचेत का? अरे नुसते तांदूळ खाऊ नका रे, तुम्हाला ते मायने सवय लावली, येड्यावणी करते आपलं.
मी खाते का? खाल्लं का?
काय खाल्लं नाही खाल्लं तरी काय करायचं तेव्हा?
नाही, थांब रे,
बिना कामाचं आपलं वैताग वाडे राव. तुम्हाला किती काय म्हणतोय, तांदूळ खायचे नका सवय लावू राव तुम्ही. एकदा तांदूळ खायची सवय लागली का नाही की झालं मग काय, सगळं तांदूळच निघतील पुन्हा.
इंडियन बाईक घे.
तांदूळ खायची सवय लावायची पुन्हा आणि पुन्हा मग म्हणायचं मी नाही गेलं, ते नाही गेलं.
थांब रे,
हा.
आता मी काय बोलतोय यार, लक्ष ठेव.
हा बसा जरा, मी बिझी आहे.
बिझी आहे मम्मी.
तांदूळ खायला हे असलाय तांदूळ खायचं काय पद्धत आहे का ती?
मग
जनावरावानी हे खायचं उगं. आणि बघा हे, ह्यांना गेम गेम आणि इकडे तांदूळ खायला सेम.
आणि तिकडे जेसीबी आहे बघा, तिकडे जेसीबी बघा, तिकडे जेसीबी.
<laughs> हे तुम्हाला नाका जाते तांदूळ. अयो, खूप त्रास होतोय रे. पटपट कर जेवाय, तसं बघू नको मी.
नाही करत. मी काय लावले की नसतं जेवण करायचं इथं.
हे अभ्यास झाला का तुझा?
करतोय.
बरं करा हा. बरोबर, मला ना जेवण झालं की मला फोन कर मग. हा.
का? कुठं जायचं तुम्हाला?
झोपतो झोपतो जोर मी.
फोन कर मला.
<laughs> मला फोन कर हा.
पिल्ल्याच्या गती चालत का?
हो, पिल्लीच्या गतीत नाही, तुझ्या गतीत आलोय मी आता, तुझ्या गतीत आलोय. हम्म.
नमक कमचे.
कमजे तर टाका ना चे टाक पटपट, ते तोंडात बघत बसू नको. टाइमपास करायला नुसतं कामाच्या बाबतीत.
ठीक आहे पप्पा, माझं काम तुम्ही मला नका शिकवू.
आ, तू नको रे शिकू मला, मग काय उगाच टोकून आली तू माझी तू.
का बसायचं?
हा, तुला काम करायचं कळतं का तुला?
नाही कळत.
कळत नाही ना?
हा.
तुझं तुझा रे, माझं मी करतो काम मी.
करा तुम्ही, करा.
शहाणपणा करायचा निसता.
ओ बाबा बाबा,
काय का बाबा, गप बस तू, मी बोलतो माझ्या बायकोला बोलतो मी, गप्प
तू
हा, कर पटपट हा.
आवाज बंद पाहिजे मला.
आवाज बंद नाही होत माझा.
बंदीच फेकून मारीन.
बरं चालतंय.
गच भरलेले.
बरं चालतंय, चला.
हा.
चला पटकन करा.
वाय वाय नाही करायचं जास्त.
हा.
वाय वाय नाही करायचं जास्त.
ठीक आहे, चला जातो आता.
नाही जायचं.
जातो.